आपण या ठिकाणी रसाळी स्नेह भोजनाचा कार्यक्रम आमच्या गावाच्या ऐवजी या ठिकाणी आपल्या सर्वांची सोय व्हावी आणि हा बहादरपुरा kandhar जवळील भाग हा दोन्ही मतदारसंघाच्या सर्व पदाधिकाऱ्याला येण्यासाठी सोयीचा ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी ठेवलं. मित्र हो, आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गत 4 महिन्याखाली प्रवेश केलो. तुम्हा सर्वांच्या साक्षीने जिल्ह्याचे खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या नेतृत्वावर, अमरभाऊ राजूरकर यांच्या नेतृत्वावर, संतुकरावजी हमदर्डे, अजितजी गोपछडे साहेब यांच्या सर्व मान्यवरांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून देशामध्ये एक चांगलं नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब गत हा तिसरा टर्म भारताच्या जनतेला सातत्याने चांगली दिशा देऊन या ठिकाणी चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तळागाळातील लोकांना, गोरगरीब जनतेला अगदी झोपड्यापासून महालापर्यंत मधल्या जनतेला न्याय देण्याचं काम, व्यापारी असो, युवक असो, शेतकरी असो, गोरगरीब जनतेला चांगल्या दिशेने घेऊन चालण्याचं एक नेतृत्व गेल्या 2014 पासून या ठिकाणी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब देशामध्ये काम करत आहेत, अमितजी शाह करत आहेत. चांगल्या रीतीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपल्या मतदारसंघाला लागलेली कीड पुसता पुसता यावेळेस राहिली, दुर्दैव आहे. तरी मी केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये आणि स्टेजवर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांची साथ आपल्याला आहे. त्यामुळे kandhar मतदारसंघामध्ये यावेळेस 6 मंडळाची नियुक्ती झाली. माझी असेल, यन्नावार साहेबाची असेल, बालाजीराव पांडागळाची असेल, कल्याण सावकार गजानन सावकारची असेल, शरद पवारची असेल, चंद्रशेखर पाटलाची असेल, एक तळमळीचे तुमचे प्रश्न आम्ही जिल्ह्यावर, Maharashtra लेवलवर आम्ही घेऊन नक्कीच स्टेजवर जमलेल्या नेत्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून kandhar वेळाचे प्रश्न आम्ही सोडवण्याची सातत्यानं तुमच्या संपर्कात होतो. गत 2009 पासून आज 16 वर्ष झाले तुम्ही मला या ठिकाणी 2 टर्म एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात मला या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी दिली. मी एकही दिवस 16 वर्ष झाले तुमच्या कुठल्याच प्रश्नाला कमी पडलो नाही आणि भविष्यात कुठेही कमी पडणार नाही, एवढं या रसोईच्या स्नेह भोजनाच्या माध्यमातून या ठिकाणून तुम्हाला आश्वासित करतो. तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. स्टेजवर बसलेले असे माणसं खंबीर आहेत आणि आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणारे नेतृत्व आहे. त्यात जिल्ह्यामध्ये, Maharashtra मध्ये बघता आदरणीय चव्हाण साहेबांची आज तिसरी पिढी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत आहे. त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये, Maharashtra मध्ये प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. तर आपल्या kandhar लोहा मतदारसंघाचे प्रश्न कुठंच थांबणार नाहीत आणि तुमच्या सर्वसामान्याचे प्रश्न तर अजिबात थांबणार नाहीत. तुमच्या सर्वसामान्याच्या प्रश्नाला आमचे साही मंडळ अध्यक्ष, सक्षम जिल्हा अध्यक्ष साहेबांनी, अमरनाथ राजूरकर साहेबांनी आणि Ashok Rao Chauhan साहेबांनी या ठिकाणी निवडलेले आहेत. एवढं या ठिकाणी मी आपल्याला गवाही देतो आणि हा सत्कार सोहळा बूथ प्रमुख व बूथ समितीच्या कार्यकर्त्यांचा एवढ्यासाठी ठेवला की त्यांचा उत्साह वाढला पाहिजे. आपल्या भारतीय जनता पार्टीचे विचार, आदरणीय नरेंद्रभाई मोदीचे विचार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार तळागाळातील पोहोचण्याच्या उद्देशाने या ठिकाणी बूथ प्रमुख व बूथ समितीच्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून एक नवा पेरणीपूर्वीचा संदेश या ठिकाणी देण्याच्या माध्यमातून आपण रसाळीचं स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलाय. मित्र हो, वेळ भरपूर झाला, बरंच काही बोलायचे, पण येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत. आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय चव्हाण साहेब आम्हाला नेहमी नेहमी सांगत आहेत की नेत्यांच्या निवडणुका संपल्यात, पण आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवाभावाच्या निवडणुका या ठिकाणी येत्या काळात होणार आहेत. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका म्हणजे गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडविण्याच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या निवडणुका म्हणजे त्या माध्यमातून लोकप्रतिनिधी जो निवडून जातो तो सर्वसामान्य झोपडीपासून तो गोरगरिबाचे प्रश्न सोडविण्याचे काम जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या माध्यमातून होत असते. म्हणून या निवडणुका अत्यंत महत्वाच्या आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये लागलेली कीड आहे, वेगवेगळ्या शक्तीच्या विरोधामध्ये सर्वसामान्य माणसाच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या विचारातून या ठिकाणी उभं टाकणार आहे. माझी सर्वांना आपल्याला विनंती आहे, आपण सतर्क राहून येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती असतील, भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या माध्यमातून जर या ठिकाणी सत्तेत आल्या तर आपल्या kandhar लोहा मतदारसंघाचे प्रश्न अगदी आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, संतुकरावजी हंबर्डे असतील, गोपछडे साहेब असतील, अमरबाबू असतील, Ashok Rao Chauhan साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवायला आपले भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी ग्रामीण भागातल्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये येत्या काळामध्ये निवडून देण्याची अत्यंत निवांत गरज आहे. एवढाच या निमित्ताने मी संदेश देतो आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व बूथ प्रमुख आणि समिती प्रमुखांना विनंती करतो, ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की एका दिलाने या मतदारसंघामध्ये काम करण्याची गरज आहे. आम्ही सर्व स्टेजवरील उपस्थित मान्यवरांना मी गवाही देतो. आम्ही या ठिकाणचे सहाय्यक मंडळ अध्यक्ष, आमचे 338 बूथ प्रमुख, सर्व 300 3030 भारतीय जनता पार्टीचे सदस्य आणि सदस्य नोंदीतून आम्हाला 67,000चा टार्गेट होतं. या ठिकाणी आम्ही 57,000चं टार्गेट कंप्लीट केलेलं आहे. 47,000 ऑनलाईन व 10,000 ऑफलाईन मध्ये केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही कुठल्याही परिस्थितीत कमी पडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकणार आहोत, एवढे या ठिकाणी मान्यवरांना गवाही देतो. उपस्थितामध्ये माझ्या तोंडून कोणाचं चुकी नाव घेण्याशी राहिला असेल तर आपण मोठ्या मनानं माफी मागतात. या कार्यक्रमाला बराच वेळ झालाय, काही मान्यवरांचा सत्कार झालाय, काही मान्यवरांचा आमच्या परिवाराच्या वतीने सत्कार राहिला असेल तर स्नेहभोजन घेऊन सत्कार घेतल्याशिवाय या ठिकाणाहून कोणी जाऊ नये आणि चुकून आमच्या काही आपली गैरसोय झाली असेल तर आपण क्षमा करताना असं या ठिकाणी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra. एक बार जोरात आवाज जाऊ द्या आपल्या.
Ashok Rao Chauhan साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती पाहता विजयरावांचं ग्राउंड लेवलचं काम किती चांगलं आहे यावरून दिसून येतं. ते जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता अशा प्रकारची रसाई ठेवू शकतो आणि त्या कार्यक्रमाला लोक उपस्थित राहतात हे यावरून सिद्ध झालेलं आहे. भारतीय जनता पक्षानं हे वर्ष अहिल्याबाई होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि तळागाळापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत अहिल्याबाई होळकरांचे विचार गेले पाहिजेत, त्यांनी काय केलेलं कार्य समजलं पाहिजे, याकरता देशभर भारतीय जनता पक्ष अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करत आहे. आजही आपण इथं अहिल्याबाईंना अभिवादन केलं, वंदन केलं. उद्याही दक्षिण भाजपा असो, उत्तर भाजपा असो, नंतर शहर भाजपा असो, तिघांतर्फे उद्या आपली अहिल्याबाई होळकरांची मोठी रॅली निघून त्यांना वंदन करण्यात येणार आहे. या प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहू आणि 6च्या 6 मंडळ अध्यक्ष असे तगडे केले की आमच्या Nanded पेक्षा नोंदणी जास्त या kandhar लोहा विधानसभा मतदारसंघात झाली, ते चुकीचं नाहीये. आज kandhar लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये 45,000च्या वर आपण सदस्य नोंदणी केलेला आहे. 45च्या दुप्पट जर आपण मतदान पकडलं, 45,000 आपले सक्रिय सदस्य आहेत, प्रत्येकाच्या घरी एक एक जरी म्हणलं समजा दोन जरी मतं पकडले तर 90,000 मताचं पॉकेट हे भारतीय जनता पक्षाकडे तयार झालेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये 2029 ला काय होईल ते कुणालाच माहित नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची तयारी 100% भाजपाकडे चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण ही केलेली नोंदणी आहे. मित्रो, आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, गंगाप्रसादजी, kandharची नगरपालिका आहे, लोह्याची नगरपालिका आहे शरदराव, त्याचबरोबर आपल्या kandhar आणि लोहामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. पूर्णच्या पूर्ण जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या कमळावर निवडून आल्या पाहिजे. याकरता आपण सर्वांनी ताकदीनं कामाला लागलं पाहिजे.
आहे ते ॲडव्होकेट विजय बालाजीराव धोंडगे, सौ संगीता विजय धोंडगे, डॉक्टर सुनील बालाजीराव धोंडगे, इंजिनियर सुभाष बालाजीराव धोंडगे, प्रताप आनंदराव धोंडगे आणि संदीप आनंदराव धोंडगे यांच्या नावानं सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडाटात त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मी आता विजयला विचारत होतो की रसाळीमध्ये काय काय ठेवलेलं आहे. मी देखील सकाळपासून तुमच्यासारखाच उपाशी आहे. राज्यसभा खासदार झाल्यानंतर सोपं नसते खासदारकी. सकाळी फक्त चहावर आहे. त्याला विचारलं की मी या रसाळीत काय काय आहे, ते म्हणला भजे आहेत, पापडा आहेत, कुरडे आहेत, पुरणपोळी आणि भरपूर जे जे काय गोष्टी आहेत ते आहेत. खरं तर अशा प्रकारच्या रसाळीचं आयोजन करा म्हणून माननीय अमरभाऊ राजूरकर तुम्ही आम्हाला आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये संतुकरावना असं सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या तुमच्या निवडणुका आहेत. मग माझी मंडळाच्या सगळ्या अध्यक्षाला विनंती आहे की आता मे महिन्यापुरती रसाळी आहे, त्याच्यानंतर पंचमी येते, त्याच्यानंतर पोळा येते, पोळ्याच्या नंतर रक्षाबंधन येते, रक्षाबंधनाच्या नंतर गणपती येते, गणपती झाल्याच्या नंतर महालक्ष्मी पण सोबत राहतात आणि त्याच्यानंतर दसरा येते. माझी तुमच्या सगळ्या मंडलाध्यक्षांना विनंती आहे की ज्या पद्धतीने ॲडव्होकेट विजय बालाजीराव धोंडगे आणि त्यांच्या परिवाराला ज्या पद्धतीने रसाळीचा कार्यक्रम ठेवला, जर तुम्हाला सगळ्यांना पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये निवडून जायचं असेल तर पोळ्याला, महालक्ष्मीला, आमच्या गणपतीच्या काळामध्ये आणि दसऱ्यापर्यंत आमच्या सर्व कार्यकर्त्याला गोडधोड देण्याच्या कार्यक्रमाचं आपण निमंत्रण देऊ. अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिल्यानंतर आयोजन करून येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या जी दिवाळी आहे ती विजयाची दिवाळी आपल्याला सगळ्यांना साजरी करायची आहे. तर दिवाळीच्या काळात आपला निकाल लागणार आहे. तर माझी सगळ्या मंडलाध्यक्षाला विनंती आहे की आपण या धोंडगे परिवाराकडून प्रेरणा घेतली पाहिजे. या परिवाराचं माझं फार जुनं नातं आहे. या धोंडगे परिवारासोबत अमरभाऊ मी यांचा फॅमिली डॉक्टर पण आहे. याच्या कुटुंबात त्यांच्या सगळ्या लेकराबाळांचा बालरोग तज्ञ म्हणून मी ट्रीटमेंट पण केलेली आहे. खरं तर मी यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं. आणि अमरभाऊ तुम्ही काही काळजी करू नका, 30 वर्षापासून या पार्टीमध्ये काम करतो, म्हणजे 30 उन्हाळे आणि पावसाळे मी स्वतः बघितलेले आहेत आणि एवढ्या लोकांसोबत काम केलेलं आहे. काही लोक चतुर होते, काही लोक पार्टीमध्ये इमानदारीने राहिले, काही लोक पार्टी सोडून गेले, परंतु आमच्यासारखे अनेक या व्यासपीठावरचे अनेक जे कार्यकर्ते आहेत, आम्ही पक्षासोबत गद्दारी केली नाही, पक्षासोबत निष्ठा ठेवली, म्हणून मला राज्यसभेची खासदारकी मिळाली हे त्यांना मला सांगायचं आहे. आणि आम्ही पार्टीला वापरून घेऊन फेकून देणारे माणसं नाही. पार्टी आमची माय आहे, ही पार्टी आमचा परिवार आहे, ही पार्टी तत्वाची पार्टी आहे, ही पार्टी संस्काराची पार्टी आहे, ही पार्टी विचाराची पार्टी आहे. म्हणून उपस्थित असलेल्या 338 बूथच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, या पार्टीसोबत इमानदारीने राहा, तुमच्या आयुष्यामध्ये दिवाळी केल्याशिवाय राहणार नाही ही भारतीय जनता पार्टी. आणि अमर भाऊ, तुम्हाला सांगितलं मी बिलोली देगलूर, बिलोली देगलूर नाही, मी राज्यसभेतला संपूर्ण देशाचा खासदार आहे आणि सगळ्यात अपर हाऊसचा खासदार आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. माझ्याकडे आणि अशोक चव्हाण साहेबांकडे या भागातल्या विकासाच्या तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आणि अशोक चव्हाण साहेबांकडे आहे. त्यामुळे लोहा कंधारला मी आयुष्यामध्ये मी आणि चव्हाण साहेब कधीच कमी पडू देणार नाही. आणि कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आम्ही विविध विकास कामं असतील, डीपीडीसी असेल, केंद्र सरकारचा निधी असेल, राज्य सरकारचा निधी असेल आणि माझा स्वतःचा खासदार निधी जो आहे तो जास्तीत जास्त लोहा आणि kandhar भागामध्ये देऊन तुमच्या सगळ्या भागाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. खरं तर तुम्ही या ठिकाणी मी पाहतोय अनेक कार्यकर्ते गरीब कुटुंबातले आहेत, व्यासपीठावरचे देखील अनेक कार्यकर्ते गरीब घराण्यातून कार्यकर्ता करीत करीत काम करीत करीत भारतीय जनता पार्टीचं काम करायला लागलेले आहेत. आज आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत, कोणाला भ्यायची काही गरज नाही. अनेक लोक म्हणतात पोलीस स्टेशन, तहसीलदार, न्यायालय, अन्य आरोग्य सेवा या सगळ्या गोष्टी आम्ही टाउन सुरू करून अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या संकटातून आणि सुखदुःखातून आम्ही बाहेर पडलेले माणसं आहोत. ममता बॅनर्जीची स्वतःची पार्टी आहे, शरद पवारांची स्वतःची पार्टी आहे. आमची पार्टी ही कोणाच्या घराण्याची, कोणाच्या मालकीची पार्टी नाही. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने धोंडगे परिवारांनी रणसिंग फुंकलेला आहे, त्यांना लक्षात आलेला आहे, निवडणुकी डोळ्यात असली पाहिजे, डोक्यात असली पाहिजे, बुद्धीत असली पाहिजे, ज्ञानात असली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुमचं युद्ध आहे, आमचं युद्ध नाही.
आमच्या अशोक चव्हाण साहेबाला तर आता आम्ही 6 वर्ष खासदार आहे, आम्ही आरामात राहू शकलो असतो. अशोक चव्हाण साहेब स्वतः बिचारे आता त्यांची ट्रीटमेंट चालू असताना देखील तुमच्याबद्दल एवढं प्रेम आहे की मोबाईलवरून देखील तुमचं भाषण करून त्यांनी तुमच्या जोमात लागा म्हणून कामाला सांगितले. त्यांचं देखील टाळ्यांच्या गजरामध्ये तुम्ही अभिनंदन करा. नेता कसा असावा तर असा असावा. स्वतःची ट्रीटमेंट चालू आहे आणि मोबाईलवर तुम्हाला भाषण करून तुम्हाला उत्साह तुमचा वाढवलेला आहे. पुन्हा एकदा वेळेस शिंग फुटणार आहोत आम्ही. काल परवा आम्ही अमर भाऊ, तुम्ही, आम्ही सगळ्यांनी मिळून शंखनाद केला. एवढा मोठा शंखनाद केला, तो शंखनाद दिल्लीपर्यंत गेला, पाकिस्तानच्या सीमेपर्यंत गेला. त्याच्या अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. काही लोकांच्या तर पोटामध्ये लय दुखलं, का दुखलं मला माहित नाही. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया, जनसामान्यांच्या चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया होत्या. शंखनाद ही सभा Nanded जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांसाठी आयोजित केली होती. म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. भविष्यामध्ये तुम्ही सगळेजण कामाला लागावं, भविष्यामध्ये बूथवरच्या माझ्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं उभं राहावं म्हणून ती शंखनादची सभा आहे. आणि त्याची झलक धोंडगे परिवाराने या ठिकाणी kandhar लोहामध्ये करून त्यांनी पण शंखनाद भोगल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. माझी या व्यासपीठावरच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, kandhar लोहामधल्या सगळ्या लोकांना पण विनंती आहे, तुमच्या सगळ्यामध्ये आपसामध्ये समन्वय ठेवा. एकानं रसाळीचा कार्यक्रम ठेवला म्हणून त्या रसाळीच्या कार्यक्रमाला अनुपस्थित राहण्याचा कार्यक्रम करू नका. एकमेकाला मदत करा, एकमेकाला संकटात धावून जा. व्यासपीठावर संतुकरांनी सांगितलं, त्या बैठकीला मी पण होतो, अमरभाऊ होते, अशोकराव होते. आम्ही सगळे या 6 मंडळाचे जे अध्यक्ष जे वाघ आहेत त्या सगळ्या वाघांना आम्ही एक मुखानं एक दिलानं आम्ही शिक्कामोर्तब केलं. कशासाठी शिक्कामोर्तब केलं? त्या माणसांच्या पाठीमागे ताकद आहे. त्या माणसांनी आधी निवडणूक लढवलेली आहे. त्या सगळ्या नेत्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हा परिषद लढवलेली आहे आणि त्या भागातल्या सगळ्या लोकांच्या हृदयामध्ये हे सर्व 6च्या 6 मंडल अध्यक्ष आहेत. याच्या पाठीमागे आमचं धोरण काय लक्षात घ्या. आम्हाला संपूर्ण मंडळ मजबूत करायचं आहे, त्या मंडळाच्या खालचे बूथ मजबूत करायचे आहेत, त्याच्या भागातल्या येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला जो माणूस ज्याच्या पाठीमागे माणसं राहतील, ज्याच्यामध्ये जिंकण्याची ताकद राहील, त्या त्या माणसाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला त्यांना स्वतःची हिंमत आणि ताकद लावावी लागेल. परंतु आता अमरभाऊ जसं सांगितलं, मी आणि अशोक चव्हाण साहेब तुम्हा सर्वांना मी त्यांच्या वतीने विनंती करतो की तुमच्या पंचायत समितीमध्ये, तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये आणि या kandhar लोह्याच्या नगरपालिकेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता आम्ही भासू देणार नाही. तुमच्या पाठीमागे ताकदीने आम्ही उभं राहू. भविष्यामध्ये नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आपल्याला ताकदीने निवडून आणायची आहे.
खरं तर आपण सगळेजण व्यासपीठावर उपस्थित असलेले लोक आणि सगळेजण मिळून अशा प्रकारच्या जर कार्यक्रमाचं नियोजन केलं तर नुसतं कार्यक्रमाचं नियोजन करून जमत नाही. निवडणूक जिंकण्यासाठी रणनीती आखावी लागते. या व्यासपीठावर बसलेले अनेक लोक रणनीतिकार आहेत. त्याच्यासाठी डोक्यामध्ये काही बळ, डोक्यामध्ये काही शक्ती आणि त्याच्यासोबत युक्तीची पण गरज असते. त्यामुळे निवडणूक ही पेचानं लढवली जाते. निवडणूक ही काही काळ वातावरण निर्मिती असते. आदल्या दिवशीचे 2-3 दिवस मॅनेजमेंटचे असतात. काही काकेतले माणसं निघून जातात, काही रात्रीतून गायब होऊन कर्तृत्वानं चालून येत, मागल्यानं मिळत नसते. ज्याला जिल्हा परिषद लढवायची आहे, ज्याला तिकीट पाहिजे, ज्याला पंचायत समिती लढवायची आहे, ज्याला तिकीट पाहिजे आणि ज्याला नगरपालिकेचं तिकीट पाहिजे किंवा पब्लिक मधून ज्याला नगराध्यक्ष व्हायचं आहे, गावातल्या सरपंचाला देखील आता पब्लिक मधून निवडून यायचं आहे. त्याच्यासाठी आतापासून कामाला लागावं लागेल, लोकात जावं लागेल, गोरगरिबामध्ये जावं लागेल, त्याच्या सुखदुःखामध्ये राहावं लागेल, जावं लागते, बारशाला जावं लागते, लग्नामध्ये जावं लागते, त्याच्या सुखदुःखामध्ये राहावं लागते. नाही तर आपल्याकडे काही नेते काळा काचवरी करून ठेवतात, रेबन गॉगल घालतात, भपकपडे घालतात, खाली उतरतच नाही. जमिनीवर जावं लागेल, त्या गरीबाच्या घरात भाकर खावं लागेल. आणि माझ्या या समाजातला जे वंचित, पीडित, शोषित दलित समाज आहे त्या दलित समाजाला देखील जवळ करा. येणाऱ्या काळामध्ये महालक्ष्मी आहे. माझी सगळी भगिनींना विनंती आहे, महालक्ष्मीच्या दिवशी आपल्या घराच्या शेजारी एखादी दलित गोरगरीब महिला असेल तिला घरी बोलवा, तिला साडी चोळी करा, पुरणपोळीचं जेवू घाला. ते समाज तुमच्यासोबत जोडल्याशिवाय राहणार नाही. भविष्यामध्ये त्या समाजाला देखील आपल्याला जवळ करायचं आहे. अरे निवडणूक जिंकायची असेल तर समाजात जावं लागेल, गरिबामध्ये जावं लागेल, सुखदुःखामध्ये राहावं लागेल. नुसते स्टारचे कपडे घालल्यानं, गाड्या गाड्यामध्ये फिरल्यानं लोक तुम्हाला मतदान करत नाहीत. आता ते दिवस गेलेले आहेत. गरीब जनता जरी असली तरी हुशार असते. कोण माणूस माणसात आहे, कोण माणूस सुखदुःखातला आहे हे जाणतात. पैशाने निवडणूक जिंकता येत नाही, प्रेमानं जिंकावं लागते, बुद्धीनं जिंकावं लागते, युक्तीनं जिंकावं लागते. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की बाकीच्या बाबतीत आमच्यावर सोडा. बरोबर आहे का अमर भाऊ? ताकद सगळे आम्ही लावू तुमच्या पाठीमागं. तुम्ही जर कुठे कमी पडले तर आम्हाला सांगा. संतुकराव शिक्षक सम्राट म्हणले तुम्हाला. आता लोकसभा तुमची कानावरून गेली गोळी, 1000 मतानं पडले तुम्ही. तुम्ही मागच्या बेंचवर माझ्या बसत होतात. मला देवानं बुद्धी दिलेली आहे. अमर भाऊ, तुम्ही 9 विधानसभाची जरी माझ्यावर जबाबदारी टाकली तरी 9 विधानसभांमध्ये विकास निधी आणल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला सगळ्याला ग्वाही देतो.
तर आपल्याकडे पक्षाने आशीर्वाद दिलेला आहे. कशासाठी मला राज्यसभा खासदार केलं? राज्यसभा खासदार मला यासाठी केलंय, कार्यकर्त्यांचा विकास, त्या भागाचा विकास, त्या भागामधली ताकद कार्यकर्त्यांची वाढीनं, ह्याच्यासाठी मला राज्यसभा खासदार केलेला आहे. तर kandhar लोहामधल्या नागरिकांना, मतदारांना, कार्यकर्त्यांना, व्यासपीठावरच्या लोकांना या ठिकाणी आश्वासन देतो की आजपासून Loha kandhar vidhansabha राज्यसभा खासदार म्हणून मी आज दत्तक घेण्याची या ठिकाणी घोषणा करीत आहे. आपण सगळ्यांनी एक दिलाने, ताकदीने कोणताही प्रश्न असो, पोलीस स्टेशन असेल, तुमच्या जीवनातला प्रश्न असेल, सार्वजनिक जीवनातला प्रश्न असेल, तहसीलदारापासून कलेक्टरपर्यंतचा विषय असेल, पालकमंत्र्यापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंतचा विषय असेल, तर तुमचा पोस्टमॅन म्हणून, तुमचा वकील म्हणून आणि तुमच्या घरातला सहकारी म्हणून, तुमचा सखा म्हणून, तुमचा मित्र म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या सुखदुःखामध्ये 6 वर्ष माझी राज्यसभा खासदारकी तुमच्यासाठी समर्पित करण्याचं वचन देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय भारत.